मागच्या 50 वर्षापासून तिसऱ्या पिढीपर्यंत या मोहोळ तालुक्यावर अन्याय अत्याचार करण्याचं काम केलं. विकासाच्या नावानं पूर्ण बट्टबोळ केला. हायवेच्या पलीकडं अनगरकडे सगळी विकासाचे सगळं, जेवढा निधी येईल तेवढा सगळा अनगर भागामध्ये. मोहोळ मंगळवेढा मतदारसंघ असणाऱ्या काळामध्ये जी गावं त्या भागात त्यावेळेला ती 55 गावं होती, त्या 55 गावाला सावत्रपणाची वागणूक दिली. त्यामुळे आता आमदार साहेब, आपल्याला ह्या सय्यद वरवड्यापासून ह्या सगळ्या गावाला सख्या भावाची आपल्याला वागणूक द्यायची. 3000, 4000 कोटीच्या आमदाराची 20 रुपयाची दानत नाही हो. त्या अनगरकरांनी कधी या सय्यद वरवड्याची गेली एखादं काम घेऊन तर 2 रुपयाचा चहा पाजला नाही कधी. 2 रुपयाचा चहा पाजला नाही. एवढा मोठा, एवढा मोठा हडप केलेला असून सुद्धा साखर कारखान्याचा मालक असताना अहो, सांडलेल्या साखरेमधून मोहोळ तालुक्याला अख्ख्या वर्षभर 365 दिवस चहा पाजता आला असता. सांडलेल्या साखरेत. आणि निवडून येणार आहे का हे सुद्धा माहित नव्हतं. आणि असं असताना सुद्धा 20-20 लाख रुपये पदरमोड करून आता परमेश्वर पिंपरीत गेलो होतो, 1,51,000 रुपये तिथल्या मंदिराला त्यांनी कधी एक वर्षापूर्वी दिलं होतं. याला म्हणायचे दानत, याला म्हणायचं दिलदारपणा. त्या ठिकाणी आता एक पुलाचं उद्घाटन केलं. गावातल्या लोकांनी सुद्धा पुलाला नाव दिलंय खरे पूल. त्या मोहोळच्या स्टँडवर सगळे टेम्पो लागलेला असायचे आणि टेम्पोवर सगळीकडे काळा राजे, काळा राजे, काळा राजे. सगळ्या गाड्या फायनान्स ओढून न्यायला. एखाद्या नशिबाला पायगुण, नाव लिहिलं काळा राजेचं नाव लिहिलं की काळच आला. हप्ता थकलं, गाड्या ओढून नेल्या. ज्याने नाव टाकलं नाही बरकतीला आहे. एखाद्या चार गाड्या झाल्या. अत्यंत महत्वपूर्ण योगदान देणारे सय्यद वरवडे गावातले सगळे बंधू, तरुण मित्र, ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, या ठिकाणी विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर आपण ज्यांना निवडून दिलं ते आपल्या मोहोळ भागाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राजाभाऊ खरे, मोहोळ शहराचे प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बारसकर, या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चरणराजजी चौरे, पंचायत जिल्हा परिषदेचे माजी सभापती राहुलजी क्षीरसागर, आपले कुरुलचे या भागाचे नेते अण्णा पाटील, सौदागरजी खटके, या भागातले ज्यांनी आज या ठिकाणी आमदार साहेबांचा आणि आम्हा सर्वांचा या ठिकाणी जंगी सत्कार आयोजित केला, ते आमचे मित्र, आमच्या सर्वांचे लाडके असलेले नितीन निळे पैलवान, आमचा सहकारी बापू वाघमोडे, लतीफ मुलानी, शहाजी माने, वकील साहेब, अमरजी सरपंच अमरजी उघडे, ॲडव्होकेट इरफान पाटील, नागनाजी चौगुले, अर्जुन कदम, नवनाथजी वाघमोडे, आनंद कुचे. वर हुकलं तर खाली धरलं पाहिजे, नाहीतर ती आवड दुखू नाही लागली. शहाजी माने, शहाजहान मुजावर, विलाजी काळे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सय्यद वराडातले सर्वजण तरुण मित्रांनो, भावांनो, या मोहोळ तालुक्यामध्ये एक मोठा इतिहास घडला आणि आपण निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं एकदा आमदार साहेब आपण मिळून आलो होतो आणि आपण सगळेजण या ठिकाणी फेरफटकाही मारला आणि एक छोटीशी बैठकही केली आणि त्यावेळेला आपण आश्वासन दिलं होतं की तुम्ही आम्हाला साथ द्या, त्या मोहोळ तालुक्यामध्ये परिवर्तन घडवण्याच्या करता म्हणून आपण या लढाईमध्ये सैनिकासारखं छातीचा कोट करून सामील व्हा. हा मोहोळ तालुका दहशतीखाली होता, हा मोहोळ मतदारसंघ दडपशाही खाली होता, माणसं घरातनं बाहेर पडायला घाबरत होती, कार्यकर्ते जे आहेत ते त्यांना दमदाटी केली जात होती, त्यांची अडवणूक केली जात होती, छोट्या छोट्या कारणामुळे पोलीस केसेस केल्या जात होत्या. माझा या भागातला या देशावर कट्टर प्रेम करणारा आमचा अल्पसंख्याक समुदाय जो आहे त्याच्या मशिदीवर आपण बघतो, माझ्या नरखेडमध्ये सुद्धा मशिदीवर हिरवा झेंडा असतो. तो हिरवा झेंडा हा मोहम्मद पैगंबराचा देवाचा झेंडा आहे. जसा आपल्या देवळावर भगवा झेंडा असतो तसा त्यांचा हिरवा झेंडा त्या देवळावर असतो. आमचा अल्पसंख्याक समाज याच मातीत जन्मला, त्याचा बाप इथं जन्मला, त्याचा आजा इथं जन्मला, पंजा इथं जन्मला, त्याचा खापर पंजोबा इथं जन्मला. अरे 10-10 पिढ्या या भूमीमध्ये या मातीमध्ये जन्मल्या आणि त्यांच्या देशभक्तीवर संशय घेणाऱ्या अवलाद अनगरकरांची त्यांच्यावर केसेस करायला लावल्या, त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला लावले हिरवा झेंडा लावला म्हणून. आणि तो हिरवा झेंडा हा भगवंताचा झेंडा आहे.
तो काय पाकिस्तानचा झेंडा नाही आहे. तुमच्यासाठी अल्लाह असला तर आमच्यासाठी तो भगवंत आहे. आणि अशा पद्धतीनं गावागावामध्ये जातीचं विष पेरण्याचं काम या अनगरकरांनी केलं. मी स्वतः त्या वेळेला डीवायएसपीला, पोलीस स्टेशनला फोन केला होता. त्यावेळेला त्यांना सांगितलं, खबरदार यांच्यावर जर गुन्हे दाखल केले. या देशामध्ये स्वतः प्रत्येकाला आपल्याला धर्माचं आचरण करायचा व्यक्ती स्वातंत्र्य आहे. प्रत्येकाला आपले धर्म, आपला जात प्रत्येकाला प्रिय आहे, त्याचा सन्मान केला पाहिजे. हा सगळ्याचा देश आहे. प्रत्येक जातीचा असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या, या देशात असलेल्या नागरिकाला तेवढाच समान अधिकार आहे. जेवढा देशाच्या पंतप्रधानाला, राष्ट्रपतीला आहे, तेवढाच अधिकार आमच्या सय्यद वराळातल्या गरीब माणसाला सुद्धा आहे. आणि मागच्या 50 वर्षापासून तिसऱ्या पिढीपर्यंत या मोहोळ तालुक्यावर अन्याय अत्याचार करण्याचं काम केलं.
तुझे असं म्हणे.
जिथं जमल तिथं जातीचं राजकारण केलं, कुठं धर्माचं राजकारण केलं, कुठं भावबंदकीचं राजकारण केलं, विकासाच्या नावानं पूर्ण बट्टबळ केला. हायवेच्या पलीकडं अनगरकडं सगळी विकासाचं सगळं, जेवढा निधी येईल तेवढा सगळा अनगर भागामध्ये. मंगळवेढ्यामध्ये, मोहोळ मंगळवेढा मतदारसंघ असणाऱ्या काळामध्ये जी गावं त्या भागात त्यावेळेला ती 55 गावं होती, त्या 55 गावाला सावत्रपणाची वागणूक दिली. त्यामुळे आता आमदार साहेब, आपल्याला ह्या सय्यद वराड्यापासून ह्या सगळ्या गावाला सख्या भावाची आपल्याला वागणूक द्यायची. हायवेवर असलेलं गाव आहे, हायवेवरचं गाव आहे, तिथे डेव्हलपमेंट पाहिजे. नीट रस्ता नाहीत अजून. अहो, तुम्ही पैसे दिले आमदार नसताना 20 लाख रुपये इथं, परंतु या 3000 4000 कोटीच्या आमदाराची 20 रुपयाची दानत नाही हो. या अनगरकरांनी कधी या सय्यद वरवड्याची गेली एखादं काम घेऊन तर 2 रुपयाचा चहा पाजला नाही कधी. 2 रुपयाचा चहा पाजला नाही. एवढा मोठा हडप केलेला असून सुद्धा साखर कारखान्याचा मालक असताना
तुम्ही का बसा.
अहो, सांडलेल्या साखरेमधून मोहोळ तालुक्याला अख्ख्या वर्षभर 365 दिवस चहा पाजता आला असता. सांडलेल्या साखरेत. बरोबर आहे.
पोती भरताना सांडत नाही का? ट्रॅक्टर मध्ये ठेवताना करताना सांडतच असते. त्या सांडलेल्या साखरातला सुद्धा कधी चहा पाजला नाही. पण राजा बाबा 20 लाख रुपये आमदार नसताना काय रे माहिती होतं तिकीट मिळणार आहे काय माहित होतं का? तिकीट मिळणार आहे काय माहित नव्हतं, उमेदवारी मिळणार आहे का माहित नव्हतं, कुठल्या पक्षाकडून लढणार आहे हे माहित नव्हतं आणि निवडून येणार आहे का हे सुद्धा माहित नव्हतं. आणि असं असताना सुद्धा 20-20 लाख रुपये पदरमोड करून आता परमेश्वर पिंपरीत गेलो होतो, 1,51,000 रुपये तिथल्या मंदिराला त्यांनी कधी एक वर्षापूर्वी दिलं होतं. याला म्हणायचे दानत, याला म्हणायचा दिलदारपणा. त्या ठिकाणी आता एक पुलाचं उद्घाटन केलं, गावातल्या लोकांनी सुद्धा पुलाला नाव दिले खरे पूल. याला म्हणायचं प्रेम. आणि तो खरे पूल खऱ्या अर्थानं खरा पूल आहे, कारण त्या पुलाचं सगळ्याचे सगळे पैसे खरेंनीच दिलेले आहेत. नाहीतर यांची पद्धत कशी, गाडी आमची, पैसे आमचं, फायनान्स आमचाच आणि काचवर बाळाराजे
गाड्या विकल्या लोकांनी.
आहे का नाही? त्या मोहोळच्या स्टँडवर सगळं टेम्पो लागलेला असायचा आणि टेम्पोवर सगळीकडे काळा राजे, काळा राजे, काळा राजे, सगळ्या गाड्या फायनान्स ओढून न्यायला. एकाच्या नशिबाला पायगुण नाव लिहिलं, काळ राजेचं नाव लिहिलं की काळ झाला, हप्ता थकलं, गाड्या ओढून नेल्या. ज्याने नाव टाकलं नाही बरकतीला आहे. एखाद्या 4 गाड्या झाल्या. गमतीचा भाग सोडून द्या, परंतु फरक लक्षात घ्या. मागचा आमदार सकाळी मला आज शेळगाव गावातले काही ग्रामस्थ आले होते, इंदापूरचं शेळगाव, शेळगावच ना, माजी आमदारांचं गाव, त्यांच्या गावातले ग्रामस्थ आले होते. मग चौकशी केली, मला ग्रामपंचायत कोणाची? ते म्हणले भरणे मामाची. म्हणलं आमदाराचं हाय, मला त्याच्या आयुष्यात कधी ग्रामपंचायत, मला पुढे कधी यायची शक्यता, इथून पुढे सुद्धा कधी येत नसते. म्हणजे त्याला काय यशवंत मानेला त्याच्या गावात कुत्री किंमत आहे, गावात त्याला किंमत नाही आणि आपल्या लोकांनी यायला घातला आपल्याला. अरे ग्रामपंचायत निवडून आणायला लतीफ काय लागते वकील साहेब, चेष्टा आहे काय? निवडून आल्यानंतर सरपंच पळून जाते, जाते का नाही? पळून जात नाही, ती घेऊन जाते ती पळून. दोन पार्ट्या लढतात आपल्याकडं, बरोबर आहे. आणि निवडून जी येईल ती त्याची धडपड तिची आर घालून यायला तिकडे जाऊन.
असली तरा आपल्याकडे. आणि या यशवंत मानेला त्याच्या गावची ग्रामपंचायत त्याला निवडून येता आली नाही. मी म्हणलं, ती स्वतः कधी ग्रामपंचायत लढला होता का? ते म्हणले, ते नव्हे, त्याच्या घराचं सुद्धा कोण निवडून आलं नाही आतापर्यंत. म्हणजे हा यशवंत माने ग्रामपंचायतीला निवडून यायची लायकी नसलेला माणूस ह्या राजन पाटलाने या मोहोळ तालुक्याच्या बोकांडी लादला. अरे, हा भूमिपुत्र आहे, या मतदारसंघातला आहे, आपल्या पांडुरंगाचा आहे, पांडुरंगाच्या नगरीतला आहे, पंढरपूरचा आहे, इथून हाक मारली तर जवळचा आमदार आहे. आणि त्यामुळं ही लढाई अत्यंत महत्वाची होती. तरी अजून ही लढाई पूर्ण झालेली नाही. जिल्हा परिषद येणार आहे. जिल्हा परिषद उतारा केलेला आहे, पुन्हा पालथा करायचा आहे. त्यामुळं आमदारांना दोन टकूची कारखान्याचा नीट धंदा आहे, आपला कारखाना चालवणे आणि पुणे मुंबई आपला पोट प्रपंच बघणे, एवढंच त्याला काम ठेवा. हा मोहोळ तालुक्याचा कारभारी बदलण्याचं आव्हान तुम्हाला केलं होतं आणि तो कारभारी बदलण्याचं काम तुम्ही सगळ्या 72 मतदारांनी केलं. या मतदारसंघातल्या प्रत्येक गावातल्या सामान्य सामान्य माणूस जो आहे, कुठल्याही अपेक्षेशिवाय केवळ फक्त आमच्या सरकारवर विश्वास ठेवला, आमदार राजू खरेंच्या शब्दावर विश्वास ठेवला आणि तुम्ही मतदान केलं. काय दिलं होतं आम्ही तुम्हाला? काय होतं आमच्याकडे? आमच्याकडे नाही बँक, ना पतसंस्था, ना शाळा, ना शिक्षण संस्था, ना कारखाना, ना सूतगिरणी, ना सोसायटी, ना मार्केट कमिटी. आम्ही तुम्हाला गाळा देऊ शकत नाही, आम्ही तुम्हाला राजकीय पद देऊ शकत नाही, आम्ही कमिटी देऊ शकत नाही. त्यापूर्वी काही दिलं नाही आमच्याकडे, नाही पण काय, आमचा ड्रायव्हर सुद्धा आमच्या पगाराचा, त्यांच्यासारखा कारखान्यावरचा नाही, त्यांच्यासारखा बँकेचा कामगार नाही. ए राहू दे, अरे राहू दे, त्याच्याशिवाय मजा बी येत नाही. राहू दे, संध्याकाळची वेळ आहे, समजून घ्यायचं, समजून घ्यायला लागतंय. हा, मजाच येत नाही त्याशिवाय. सभा कशी अशी उठली पाहिजे, तर्रेबाज झाली पाहिजे. हा, दमदार झाला. आपल्याकडे काहीच नाही, मग आमच्याकडे काय नाही. ते किमान त्याच्याकडे कारखाना आहे, बँक आहे, एखाद्याला कर्ज द्यायचं म्हणलं तर आमच्याकडे काय? काहीच नाही. आणि हे सगळं आमच्याकडे काही नसताना केवळ आमच्या शब्दावर तुम्ही विश्वास ठेवला आणि त्यामुळं तुम्ही ज्या पद्धतीने आमच्यावर विश्वास ठेवलाय त्याच्या हजार पट तुमच्या विश्वासाला जागण्याचं काम आमदार साहेबाच्या माध्यमातून या व्यासपीठावर बसलेले सगळेजण आम्ही करू.
या तालुक्याला दहशतमुक्त करायचं. या पुढच्या काळात हे गावागावामध्ये ह्यांचे जे पाळलेले गुंड आणि दहशतगिरी करणारे जे जे होते, त्यांनी या सभेच्या निमित्तानं लक्षात ठेवायचं, लक्षात ठेवायचं. आता गाठ आमच्याशी आहे, लक्षात ठेवा. फालतू दादागिरी आणि मस्ती माज कराल तर त्याच्या डबल माज उतरवला जाईल. त्यामुळं आता नाद करायचा नाही, नादाला लागायचं नाही. अरे, सत्ता नसताना तुमच्या बापाला भेला नाही, आज तर आम्ही आलोय आमदार घेऊन. आता विषयच करायचा नाही. त्यामुळे आधीच सांगितलं होतं, तुम्ही 12 गावचं पाणी प्यायलेलं आहे, हा उमेश पाटील तर 1200 गावचं पाणी पिऊन आला. भानगडीत पडायचं नाही. कुणाला तरी फोन करायचं, कुणाच्या खांद्यावर बंदूक ठेवायची, ह्याच्यावर केस कर, त्याच्यावर केस कर, ह्याच्या मागं साप सोड, त्याच्यात काहीतरी मुंग्या कर, त्याच्यात बोटं घाल, असले धंदे आता बंद करायचे. कारण जिल्हा परिषदची निवडणूक आता महत्वाची आहे, लक्षात ठेवा. एकदा जिल्हा परिषद आणि आता उमेदवारच करीत आहेत. नगर परिषद एकदा मोहोळ शहरात चोपडा साफ झाला आणि जिल्हा परिषदला एकदा चोपडा साफ झाला. तिथं एकदा चोपडा साफ झाला की मग आपला खऱ्या अर्थानं हा मोहोळ तालुक्याचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याच्या करता खरा आनंद येणार. 23 तारीख लक्षात ठेवायची मित्रांनो, या मोहोळ तालुक्यातल्याने. 23 नोव्हेंबर हा मोहोळ तालुक्याचा स्वातंत्र्य दिन आहे. 23 तारखेला निकाल लागला आणि हा मोहोळ तालुका 50 वर्षाच्या पारतंत्र्यातून स्वतंत्र झाला. त्यामुळं त्या दिवशी आपण तिरंगा फडकवला, आपण कुठल्याही पक्षाचा झेंडा फडकवला नव्हता. त्या दिवशी आपण देशाचा तिरंगा फडकवला. त्यामुळं 23 नोव्हेंबरला घराघरावर देशाचा तिरंगा फडकावून हा 23 नोव्हेंबर दिवस त्या मोहोळ तालुक्यामध्ये.